NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. रामनगरच्या रस्त्यासाठी मिळते अनेक वर्षापासून आश्वासनाची खैरात, ग्रामस्थांचे चिखलात बसून आंदोलन. पैठण तालुक्यातील बिडकीन रामनगर वार्ड क्रमांक 1 येथे अनेक दिवसापासून रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. हा कल्याणनगर, रामनगर व कुबा मस्जिद मार्ग दर वळणीचा रस्ता असून अनेक दिवसापासून याकडे संबंधित ग्रामविकास अधिकारी, सरपंच, सदस्य दुर्लक्षित केले आहे, असे स्थानिक नागरिकांनी आरोप केलेले आहेत. तसेच ड्रेनेज लाईन व इतर कुठल्याच विकास कामे गेल्या 7 ते 8 वर्षापासून दुर्लक्ष केले असून यामुळे येथील स्थानिक नागरिकांना पावसाळा सुरू झाला की जाण्या येण्यास मोठा नाहक त्रास सहन करावा लागतो. तसेच वयोवृद्ध महिला, पुरुष, विद्यार्थी यांना या चिखलातून मोठी कसरतीने जाणे येणे करावे लागते. याबद्दल संबंधित ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना स्थानिक नागरिक यांनी लेखी तोंडी कळविण्यात आले असून सुद्धा हा मुख्य रस्ता आतापर्यंत दुरुस्त अथवा बनला नाही. त्याकरिता उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख बिडकीन संदीप गायकवाडसह स्थानिक नागरिकांनी दिनांक 27 सप्टेंबर शुक्रवार रोजी चिखलात बसून मोठे आंदोलन करत ग्रामपंचायत विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केले व लवकरच या रस्त्याची विल्हेवाट लावून रस्ता करून द्यावा, नसता यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन ग्रामपंचायत विरोधात केला जाईल, असा इशारा संदीप गायकवाडसह नागरिकांनी दिलेला आहे. NAVSURYA NEWS network, Bidkin, Aurangabad.
हा रामनगर, कल्याणनगर आणि इकडे कुबा मस्जिद म्हणणे या मस्जिदला ह्या जोडणार हा मुख्य रस्ता आहे आणि गेल्या 7-8 वर्षापासून हा रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि ह्या रस्त्याचा पाठपुरावा करण्यासाठी गेल्या 7-8 वर्षापासून रामनगरवासी, कल्याणनगरवासी लोक वेळोवेळी ग्रामपंचायत निवेदनं म्हणा या तोंडी म्हणा तक्रार करतायत, पण या ग्रामपंचायतचं जाणून बुजून हेतू पुरस्कार ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे का? मला आजपर्यंत हा कोडं पडलेला आहे की इकडं दलित लोक असतात, मुस्लिम लोक असतात, त्यामुळे एक ग्रामपंचायत इकडं दुर्लक्ष करताय का? कशामुळं नेमका हा रस्त्याचा प्रश्न सुटत नाहीये? हा मला सगळ्यात मोठा पडलेला गंभीर प्रश्न आहे. आणि मी वेळोवेळी गेल्या 4-5 वर्ष, मागील वर्ष बी ग्रामसेवकाला, सरपंचाला जाऊन त्यांच्याकडून आश्वासन घेतलं आणि प्रत्येक वेळी त्यांनी मला एकच आश्वासन दिले की नुसती तुमची वर्क ऑर्डर झाली आहे आणि कामाला लवकरात लवकर सुरुवात करणार आहे. आतापर्यंत ह्या रस्त्याचं 4 वेळा उद्घाटन झालं आहे आणि या कामाला कधीच सुरुवात झालेली नाही आहे. नुसते उद्घाटन होता, नारळ होता, शाल पाणी आणि त्याच्यानंतर कामाला काही जी आहे ती कंडिशन आहे आणि अशी अवस्था आहे या रस्त्याला. या रस्त्याने शाळेतले मुलं येता जातात. तुम्ही रस्त्याची अवस्था बघा, ठिकठिकाणी खड्डे आहेत, मुलांना बी नीट व्यवस्थित शाळेतसुद्धा जाता येत नाही या रस्त्याने. आणि काही मुस्लिम बांधव आहेत त्यांना इकून नमाज पठण करण्यासाठी जावं लागतं. अक्षरशः त्यांच्यापाशी गंभीर प्रश्न पडतो की नमाज पठण करण्यासाठी जावा की नाही जावा, रस्त्याची इतकी दुरावस्था आहे आणि इतकं दुर्गंधी, इतके वास येतो या रस्त्याने. आणि आम्ही तर रामनगरवासी, आम्हाला तर कोणताही रस्ता नाही. बस स्टँडहून आमच्या रामनगरला जायला हा मुख्य रस्ता आहे.
तर
याबद्दल तुम्ही ग्रामपंचायतीला तक्रार केलेली आहे का? निवेदन दिलेलं आहे का?
मी ते सांगितलं की मी तोंडी 4 ते 5 वेळा स्वतः सरपंच साहेबांशी बसून चर्चा केली. सरपंच साहेबांनी मला मागच्या वेळी सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर काम करू, पण ह्या 2 वर्ष निघून गेले ह्या टर्मला. आणि मागची जी टर्म होती त्या टर्ममध्ये सुद्धा निव्वळ रामनगर आणि कल्याणनगर हे टार्गेट केलं आहे. कल्याणनगर रामनगरमध्ये आतापर्यंत येत्या 7 ते 8 वर्षात कोणताही विकास काम नाही आहे. एक भोंगळ काम झालं होतं मागच्या वेळेस ह्या रोडवरती ड्रेनेजचं, कुठं अर्ध्यातून ड्रेनेज झाली होती, ते बी काही छोटे मोठे पाईप, ते बी ड्रेनेज ठिकठिकाणी चोकअप होती, त्याला बी काही कर्मचारी लावून ते साफसफाईचं काम करतात, पण तिथे पुढे 3-13 झाले त्या ड्रेनेजच्या सुद्धा, ती सुद्धा व्यवस्थित नाही आहे. आणि रस्ता तर आजपर्यंत काही झालेलाच नाही आहे.
तुमची मागणी काय आता?
रस्ता तुरंत उद्घाटन तुम्ही 4 वेळेस केलं आहे ना, तर मग उद्घाटन झाली, वर्क ऑर्डर का झाली नाही आणि का होत नाही? ते रामनगरचीच का होत नाही? तुम्ही गावामध्ये तुम्ही प्रत्येक वार्डात जा, प्रत्येक वार्डात प्युअर ब्लॉक आहेत, सिमेंट रस्ते, चांगल्या प्रतीचे रस्ते, चांगल्या प्रतीचे प्युअर ब्लॉक आहेत. मग रामनगर आणि कल्याणनगरच्याच लोकांनी तुमचं काय केलंय की तुम्ही यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताय? का या रस्त्याचं काम होत नाहीये? गेल्या 7 ते 8 वर्षापर्यंत रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि का होत नाहीये? ही माझी विचारणा आहे ग्रामपंचायतला की गेल्या 7-8 वर्ष अशी इथंच ह्याच रस्त्याला का वर्क ऑर्डर निघत नाही तुमची? बाकी तुमचे सगळे रस्ते होत आहे, पण ह्याच रस्त्याचे का होत नाहीये? का ह्या रस्ते ह्या एरियामध्ये दलित लोक राहतात, मुस्लिम लोक राहतात, त्यामुळे होत नाहीये? तेच गंभीर प्रश्न आहे. याचं स्पष्टीकरण द्यावं ग्रामपंचायतने की का होत नाहीये. शासनाने द्यावं, जर याला जर वर्क ऑर्डर शासन करत नसेल तर शासनाने याचं स्पष्टीकरण द्यावं की का होत नाहीये. इकडे मुस्लिम वर्ग असल्यामुळे होत नाहीये का दलित वर्ग असल्यामुळे होत नाहीये?
मिळालेलं
सेवकाला किंवा सरपंचाला किंवा ग्रामसेवकाला जर विचारणा केली तोंडी की का होत नाही, फक्त आम्हाला एवढंच आश्वासन भेटतं की वर्क ऑर्डर झालेली आहे. पण झाली तर वर्क ऑर्डर त्यांनी आम्हाला दाखवली नाही. वर्क ऑर्डर फक्त वीड असं लटकून ठेवलंय, फक्त तोंडी गाजर आहे आम्हाला.
तुमचे याचे सदस्याला तुम्ही विचारणा केली का, का होत नाही, तुम्ही का करत नाही? त्यांच्याकडे तुम्ही गेले होते का?
नाही, फक्त वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर झाली एवढंच सांगतं, बाकी काही नाही. आम्ही लवकर प्रत्येक वेळा कधी विचारणा केली ना तर येत्या 2-4 दिवसात, येत्या 7-8 दिवसात तुमचं काम सुरू होईल, फक्त एवढंच आश्वासन आहे आम्हाला. बाकी दुसरं कोणत्याही प्रकारचं आश्वासन नाही आहे आणि कृती काहीच नाही कामामध्ये.